छगन भुजबळांना कोर्टाचा दणका, छगन भुजबळांच्या कुटुंबाची पुन्हा चौकशी होणार. काल परवापासून या बातम्या माध्यमांमध्ये झळकतायत. एकीकडं हैदराबाद गॅझेटच्या विरोधामध्ये छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतलेली असताना नेमक्या याच वेळी कोर्टाकडून त्यांची पुन्हा चौकशी सुरू होणार अशी बातमी आली आणि सरकारच्या विरोधामध्ये गेल्यामुळं भुजबळांवरती कारवाई होते का या चर्चांनी जोर पकडला. विशेष म्हणजे ज्या प्रकरणामध्ये भुजबळांना जेलमध्ये जावं लागलं होतं त्या महाराष्ट्र सदन बांधकाम गैरव्यवहारातील कंत्राटदार चमनकर बंधूंना कोर्टानं दोषमुक्त केलंय. एकीकडं हे सगळं घडत असताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही बुधवारी पत्रकार परिषद घेऊन भुजबळांच्या चौकशीबाबत भूमिका मांडली. मग सध्या छगन भुजबळ आणि त्यांच्या चौकशीचं हे प्रकरण चर्चेत आलंय. पण कोर्टानं नेमक्या कोणत्या प्रकरणामध्ये छगन भुजबळांच्या विरोधातला खटला पूर्ववत केलाय? भुजबळांच्या विरोधातला बेनामी संपत्तीबाबतचा खटला नेमका आहे काय? भुजबळांवरती नेमके कोणते आरोप झालेत? अंजली दमानिया यांनी याबाबत कोणती भूमिका मांडली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला कोर्टाने छगन भुजबळ यांच्यावरच्या खटल्यासंदर्भात नेमकं काय म्हटलं हे समजून घेऊ. मुंबई आणि नाशिकमधल्या बेनामी संपत्तीच्या व्यवहारांमध्ये सहभागी असल्याच्या आरोपातून छगन भुजबळ आणि त्यांच्या नातेवाईकांच्या विरोधामध्ये 2021 मध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने तक्रार दाखल केली होती. त्यानंतर भुजबळांनी या तक्रारीच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयात धाव घेतली. नंतर न्यायालयानं ही कारवाई रद्द करण्याचे आदेश दिले होते. पण मंगळवारी विशेष सत्र न्यायालयाने याआधी उच्च न्यायालयानं ही कारवाई केवळ तांत्रिक आधारावरती रद्द केली होती असं म्हणत या प्रकरणाची आणि मालमत्तेची चौकशी पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले. पण हे बेनामी संपत्तीचं प्रकरण नक्की काय होतं? तर केंद्र सरकारनं ऑगस्ट 2016 मध्ये PBPT म्हणजे बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंध कायद्यामध्ये काही दुरुस्त्या केल्या. त्यानंतर नोव्हेंबर 2016 मध्ये या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन निघालं. पुढं याच महिन्यात म्हणजे नोव्हेंबर 2016 मध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी छगन भुजबळांशी संबंधित असणाऱ्या कंपन्यांच्या डायरेक्टर आणि ऑपरेटर्सच्या विरोधामध्ये बेनामी संपत्ती बाळगल्याप्रकरणी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे तक्रार दाखल केली. पण तेव्हा याबाबत कोणतीही कारवाई झाली नाही. आता या काळात छगन भुजबळ हे महाराष्ट्र सदन घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये होते. पण त्यानंतर 2017 मध्ये दमानियांकडून पुन्हा ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे भुजबळांच्या बेनामी संपत्तीबाबत तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने भुजबळांच्या विरोधामध्ये कारवाई केली. जुलै 2017 मध्ये छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित 300 कोटी रुपयांची बेनामी संपत्ती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने जप्त केली. नव्यानं दुरुस्ती करण्यात आलेल्या बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंध कायद्याच्या कलम 24(3) अंतर्गत ही कारवाई करण्यात आली होती. तेव्हा छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांनी तब्बल 4 डझन शेल कंपन्यांचा वापर करून मालमत्ता तयार केल्याचा ठपका इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने ठेवला होता. नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातला गिरणा साखर कारखाना, मुंबईतल्या सांताक्रूज पश्चिम भागातली सॉलिटेअर ही बिल्डिंग, वांद्रे पश्चिम भागातल्या हबीब मॅनर आणि फातिमा मॅनर बिल्डिंग यांसारख्या वेगवेगळ्या मालमत्ता तेव्हा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने अटॅच केल्या होत्या. त्यानंतर ईडीकडून या प्रकरणाची चौकशी करण्यात आली.
पुढं साधारण ऑगस्ट 2021मध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने छगन भुजबळ, त्यांचा मुलगा pankaj bhujbal आणि पुतण्या sameer bhujbal यांच्या विरोधामध्ये बेनामी व्यवहारांप्रकरणी खटला दाखल केला. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या म्हणण्यानुसार 2008 ते 2009 आणि 2010 ते 2011 या आर्थिक वर्षामध्ये भुजबळ यांनी मुलगा पंकज, पुतण्या समीर आणि इतर सहकाऱ्यांच्या मदतीने कोलकाता, मुंबई आणि इतर ठिकाणी आपल्या बनावट कंपन्यांमध्ये पैसे गुंतवून बेनामी मालमत्ता मिळवल्या होत्या. या मालमत्तांमध्ये गिरणा साखर कारखान्यासह पनवेलमधील 66.90 कोटींची, अंधेरीतील 17.24 कोटींची तर सांताक्रूझमधील रोहिंजन गावातल्या 7.72 कोटी रुपयांच्या जमिनींचा समावेश होता. नाशिकमधला गिरणा साखर कारखाना Armstrong इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कंपनीने कर्ज वसुली न्यायाधिकरण म्हणजेच DRT कडून लिलाव प्रक्रियेतून सुमारे 27.82 कोटी रुपयांना विकत घेतला होता. या संदर्भामध्ये परवेज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड आणि Armstrong एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांकडून Armstrong इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला 17.82 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता. या तीनही कंपन्या छगन भुजबळ, समीर आणि pankaj bhujbal यांच्या ग्रुप कंपन्या होत्या असा ठपका त्यावेळी ठेवण्यात आला होता. परवेश कन्स्ट्रक्शन आणि Armstrong एनर्जी या कंपन्यांमध्ये बोगस शेअर भांडवलाच्या नावाखाली पैसे वळवण्यात आले होते आणि त्यानंतर भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी हे पैसे वेगवेगळ्या मालमत्ता खरेदी करण्यासाठी वापरले असा आरोप ठेवण्यात आला होता. त्यावेळी Armstrong इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे डायरेक्टर सत्यन केसरकर हे होते, पण त्यांची नियुक्ती sameer bhujbal आणि pankaj bhujbal यांनीच केली होती असं बोललं गेलं होतं. सत्यन केसरकर हे डायरेक्टर होते, मात्र त्यांना Armstrong इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या कामकाजाची कोणतीही माहिती नव्हती. कंपनीशी संबंधित सर्व निर्णय भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य घ्यायचे असे आरोपही त्यावेळी झाले होते. भुजबळ कुटुंबाने बेनामी कंपनीद्वारे केलेल्या गुंतवणुकीचा वापर करून त्या मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप करत त्यांच्यावरती बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक कायद्याच्या कलम 26(3) अंतर्गत 4 वेगवेगळ्या तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. या तक्रारी दाखल झाल्यानंतर नोव्हेंबर 2021 मध्ये विशेष न्यायालयाने छगन भुजबळ आणि इतरांना समन्स जारी केलं होतं. पण भुजबळ आणि त्यांचा मुलगा पंकज, पुतण्या समीर यांनी या कारवाईला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. छगन भुजबळांकडून त्यावेळी दावा करण्यात आला होता की हे सर्व व्यवहार 2008 ते 2009 आणि 2010 ते 2011 या आर्थिक वर्षातले आहेत. त्यामुळं त्यातील सगळ्या मालमत्ता 2016 मध्ये दुरुस्त करण्यात आलेल्या या कायद्याच्या कक्षेबाहेर आहेत. त्यावेळी त्यांनी एका खटल्याचाही संदर्भ दिला होता. भारत सरकार विरुद्ध इतर विरुद्ध गणपती डेलकॉम प्रायव्हेट लिमिटेड या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने 2016 मध्ये आलेल्या बेनामी मालमत्तेच्या तरतुदी पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येणार नाहीत असं म्हटलं होतं. त्यानंतर न्यायमूर्ती RN Ladda यांनी याच केसचा आधार घेत 8 डिसेंबर 2023ला छगन भुजबळ आणि इतरांच्या विरोधातले खटले रद्द करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळं भुजबळांना मोठा दिलासा मिळाला होता.
पण गणपती डेलकॉमच्या प्रकरणातील निर्णयाच्या विरोधामध्ये 2024मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू अर्थात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली. त्यावरती सुनावणी करताना न्यायालयानं स्पष्ट केलं की अशा प्रकरणातील पीडित पक्ष कोर्टात गेला तर पूर्वीच्या आदेशाच्या आधारे निकाली काढलेल्या प्रकरणांचा पुन्हा आढावा घेता येईल. आता सर्वोच्च न्यायालयातला याच रिव्ह्यू पिटिशनचा आधार घेऊन एप्रिल 2025मध्ये अंजली दमानिया यांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे एक तक्रार दाखल केली. त्यात त्यांनी म्हटलं होतं की बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंध कायद्याच्या अनुषंगाने छगन भुजबळ आणि इतरांची पुन्हा चौकशी सुरू करावी. त्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने आमदार खासदारांच्या विरुद्धच्या प्रकरणांची सुनावणी करणाऱ्या विशेष सत्र न्यायालयापुढे त्यांची बाजू मांडली. त्यावरती निर्णय देताना मंगळवारी या न्यायालयाचे न्यायमूर्ती सत्यनारायण नवंदर यांनी हा खटला रद्द करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाने याआधी दिलेले आदेश मेरिटवरती आधारित नसून फक्त तांत्रिक मुद्द्यांवरती आधारित असल्याचं स्पष्ट केलं आणि या खटल्याची सुनावणी पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी 6 ऑक्टोबरला होणार आहे. त्यामुळं कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बुधवारी अंजली दमानिया यांनीही पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाचा कसा पाठपुरावा केला, कधी तक्रारी दाखल केल्या याबाबतचा तपशील माध्यमांसमोर सादर केला. त्यामुळं भुजबळांनी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्यामुळं हे शुक्लकाष्ट त्यांच्या मागं लागलं असं थेट म्हणता येत नाही. पण कोर्टाच्या आदेशाच्या टायमिंगमुळं आणि चमनकर बंधूंना कोर्टाने याच दरम्यान दोषमुक्त केल्यामुळं अशा प्रकारच्या चर्चांना हवा मात्र मिळाली. आता साहजिक आणखी एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे छगन भुजबळांना जेलमध्ये जावं लागलं होतं ते प्रकरण काय होतं? तर ते होतं दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन बांधकामातील कथित गैरव्यवहाराचं प्रकरण. मुंबईतल्या अंधेरीमध्ये RTOच्या जमिनीवरती झोपडपट्टी पुनर्वसनाची अनुमती देताना त्या बदल्यामध्ये संबंधित कंपनीकडून दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदनाच्या इमारतीची पुनर्बांधणी करण्यासोबतच मुंबईमध्ये मलबार हिल इथं विश्रामगृह बांधण्यासाठी राज्य सरकारनं कंत्राट दिलं होतं. पण यासाठी कोणतीही निविदा प्रक्रिया न राबवता विकासकाची नेमणूक केल्याचा ठपका छगन भुजबळ आणि इतरांवरती ठेवण्यात आला होता. या प्रकरणामध्ये PMLA कायद्याअंतर्गत ईडीने कारवाई केली होती. त्यानंतर छगन भुजबळ आणि त्यांचे पुतणे sameer bhujbal यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. पण सप्टेंबर 2021मध्ये विशेष न्यायालयानं या महाराष्ट्र सदन प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांना क्लीन चिट दिली. तेव्हा न्यायालयाने हे स्पष्ट केलं होतं की छगन भुजबळ यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून लाचेसाठी विकासकाला अनुकूल अहवाल मिळवून दिल्याचे कोणतेही कागदपत्र किंवा साक्षीदार समोर आलेले नाही. आता 2 दिवसांपूर्वीच न्यायमूर्ती अजय गडकरी आणि राजेश पाटील यांच्या खंडपीठाने महाराष्ट्र सदनाचं बांधकाम करणाऱ्या कृष्णा चमनकर, प्रशांत चमनकर आणि प्रसन्न चमनकर या तिघांनाही दोषमुक्त केलंय. आता छगन भुजबळांच्या बेनामी संपत्तीच्या प्रकरणाची चौकशी होणार असल्यानं हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. आता या प्रकरणामध्ये भुजबळांची अडचण वाढणार की त्यांना दिलासा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.